नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की एक स्त्री आणि एक पुरुष जे आहेत ते प्रेमसंबंधामध्ये येतात आणि ते दोघंजण खूप दिवस एकत्र राहतात. त्यांनी कायदेशीररित्या लग्न केलेलं नसतं, परंतु ते बरेच वर्षापासून जे आहेत ते एकत्रच राहत असतात आणि त्या पतीच्या नावे, म्हणजे जो पुरुष आहे त्याच्या नावे काही मिळकत असते. तर जेव्हा तो पती मयत होतो तेव्हा त्याचे जे इतर वारस आहेत तर ते वारस जे आहेत ते तो पती ज्याच्यासोबत, ज्या महिलेसोबत राहत आहे तर त्या महिलेला वारसा हक्काने ती मिळकत देण्यास नकार देतात. तर जर एखाद्या स्त्रीचं आणि एखाद्या हिंदू पुरुषाचं, हिंदू स्त्रीचं जर का कायदेशीररित्या लग्न झालेलं नसेल आणि ते बऱ्याच दिवसापासून जर का पती पत्नी सारखे राहत असतील तर ती जी स्त्री आहे, ती ती जी महिला आहे तर तिला पत्नीचा दर्जा मिळतो का, आणि याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा काय न्याय निर्णय आहे हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्याय निर्णय आहे. त्यातील केसचं जे नाव आहे ते Tulsa, T U L S A, Tulsa विरुद्ध Durghatiya, D U R G H A T I Y A. Spelling पुन्हा एकदा सांगतोय की D U R G H A T I Y A, Durghatiya. तर याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं हा जो मुद्दा आहे तो डिस्कस केलेला आहे आणि हा मुद्दा डिस्कस करीत असताना जो भारतीय पुरावा कायदा होता, इंडियन एव्हिडन्स ऍक्ट अठराशे बहात्तरचा, तर त्याचं जे कलम आहे ते पन्नास आणि एकशे चौदा या दोन कलमांबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे शॉर्ट नोट्स मी आपल्याला सांगतो त्यातील की presumption of marriage, defendant number one contended that they had lived together for thirty years as husband and wife and therefore she had legitimate claim over the property as his wife. तर त्या पत्नीचं म्हणणं असं होतं की आम्ही तीस वर्ष झालं पती पत्नी म्हणून एकत्रित राहत आहोत आणि त्यामुळं मला जो आहे तो त्या पतीच्या त्या मिळकतीवर मला हक्क आहे, मला त्या पतीच्या मिळकतीमध्ये हक्क मिळतो, मला ती पतीची मिळकत मागता येते. तर असा त्या पत्नीचा क्लेम होता. म्हणजे they are not legally married, परंतु ते एकत्रित पर्यंत जे एकत्रित जे आहेत ते तीस वर्ष राहतात असं त्या महिलेचं म्हणणं होतं. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवलेला आहे की Where partners lived together for long spell as husband and wife, there would be presumption in favour of wedlock. म्हणजे जर एखादा पती आणि पत्नी ते जर का लग्न जरी नसेल झालं इन केस आणि ते जर का लॉंग टर्म खूप वर्षापासून एकत्रित पती पत्नीसारखं जर राहत असतील तर लग्न झालं असं समजण्यात यावं. Presumption in favour of wedlock म्हणजे लग्न झालं या बाजूने अनुमान काढता येईल. प्रिझुम्पशन वॉज रिब्युटेबल म्हणजे जर ती पत्नी म्हणत असेल की मी याची पत्नी आहे, आम्ही तीस वर्ष झालं, दहा वर्ष झालं, वीस वर्ष झालं पती पत्नीप्रमाणे राहत आहोत, त्यामुळे मला या मिळकतीमध्ये हक्क आहे, असं जरी पत्नी म्हणत असतील तर ते जे इतर वारस आहेत तर त्यांना ती पत्नी म्हणून राहत नव्हती किंवा ती त्या पुरुषासोबत राहत नव्हती असं जे आहे याबद्दल काही पुरावा असेल तर तो देता येतो. परंतु जो प्रिझुम्पशन आहे, जे गृहीतक आहे ते सर्वात सुरुवातीचं, तर ते दोघेजण पती पत्नी आहे अशा स्वरूपाचं हे गृहीतक आहे एव्हिडन्स ऍक्टच्या कलम पन्नास आणि एकशे चौदा प्रमाणे, जे रेब्युटेबल आहे. म्हणजे तुम्ही जर का काही वेगळा पुरावा दिला की हे असं नाही तर ते जे आहे ते रद्द सुद्धा होऊ शकतं प्रिझुम्पशन. आणि पुढे यामध्ये असं म्हटलेलं आहे, but a heavy burden lies on a person who seeks to deprive the relationship of a legal origin to prove that no marriage took place. म्हणजे फक्त म्हणून जमणार नाही की हे दोघं पती पत्नी नाहीत, या महिलेचा काही संबंध नाही, तर जे बर्डन आहे, हेवी बर्डन म्हणजे जे शाबितीचं बर्डन आहे, सिद्ध कोणी करायचं, जो म्हणतो त्यानं सिद्ध केली पाहिजे. तर ते जे बर्डन आहे ते जो म्हणतो त्याच्यावर आहे आणि त्यांनी ते सिद्ध केलं पाहिजे की या महिलेचा त्या पुरुषाशी काहीही संबंध नव्हता, ते दोघे पती पत्नी नव्हते. म्हणजे हा जो माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे, या न्यायनिर्णयाचा एक महत्त्वपूर्ण जी गोष्ट आहे ती म्हणजे की जर का एक स्त्री आणि एक पुरुष खूप दिवसापासून पती पत्नीसारखे एकत्रित राहत असतील तर त्या पत्नीला पतीच्या मिळकतीमध्ये प्रॉपर्टी राईट्स जे आहेत ते मिळू शकतात. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो सुद्धा जरूर करा. धन्यवाद.